हाय, नमस्कार. परत एकदा Shwetajeet mini vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तब्येत थोडी डाऊन असल्यामुळे आपली लाईव्ह घेणार नाही मी, कारण का आता वातावरण पण चेंज झालं आहे, त्यामुळे घसा वगैरे दुखत आहे आणि आता कामं पण थोडी लोडिंग चालू आहेत त्यामुळे. तर चला, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये ना मी दोन पार्सल मागवले, तर माझे पार्सल ते आलेच. आज घरात आहे आणि नेमकेच पार्सल आले, कारण का बाहेर असल्यावर थोडा इश्यू होतो, कोण घ्यायचं काय कसं, तर मग रिटर्न गेल्यावर मग काय. तर बघूया पार्सल. मी एक पार्सल माझ्यासाठी मागवलं आहे आणि एक पार्सल माझ्या आहोंसाठी मागवलं आहे. तर पहिली पार्सल आहोंसाठी ती दाखवणार आहे. तर त्याने अगोदरच ऑन केली होती, का तर त्यांना बघायचं होतं कसं आले काय आले ते प्रोडक्ट. तरी पार्सल आहे त्यांनी मागवलेलं आहे. नंतर ही बॅग आहे. तर मी सांगितलं होतं की आम्ही व्यापार चालू केले, तर मग बॅग होती त्यांच्याकडे पैसे वगैरे ठेवायला, पण ती खराब झाली, त्यामुळे मग आता ही मी ऑनलाईन मागवली. तर अशी बॅग आहे, छान आहे, छोटी छोटी छोटी. इथे एक कप आहे, इथे एक कप आहे, इथे एक कप आहे, मागे एक आहे. तर कप्पे एवढीच आणि छोटीशीच आहे, छान आहे पण क्वालिटी मस्त आहे. आणि याची प्राईस फक्त 150 रुपये आहे. आणि त्याच्यानंतर मग आता हे माझ्यासाठी मागवले. तर आता रक्षाबंधन येत आहे आणि मी पार्टीवर साडी घेतली, तर माझ्याकडे नेकलेस नव्हता, पण मी ऑन केले नाही बरं का, हे पूर्ण पॅक आहे. आणि एकीकडे बोलतात ना कसं असेल काय माहिती, तब्येत डाऊन असल्यामुळे अशी दिसते बरं का मी, कारण तब्येतच माझी डाऊन झाली, घसा वगैरे दुखते खूप. परत बाजार आमचे चालू झाले त्यामुळे बघूया कसं आहे ते. मी कधीच घातले नाही बरं का, कधीच नाही. लहान होती ना अंगणवाडीत तेव्हा माझ्याकडे नेकलेस होता, त्याच्यानंतर कधीच मी घातले नाही नेकलेस. अरे तुटलंय का काय, तुटल्यासारखं दिसते. ठीक आहे, तरी असं आहे. तर बघूया ओपन केल्यावर, मेन ओपन केल्यावर बघायचं. एक मिनिट, असं काय नाही, फर्स्ट टाइम घेतलंय, फर्स्ट टाइम घेतलंय, फसले वाटतं मी. ह्याला हे कुठे हुक आहे, आहे पण हुक नाही. असं आहे करा, आपण लावून बघू, घालून बघू, त्याच वाटतं बाबा. ठीक आहे, असं जाणार वर. नाही, मी पार्टीवर साडी घेतली ना, तर त्याच्यावर मला घालायचं. ठीक आहे, ठीक आहे, साडीवर छान वाटेल असं मला वाटतंय, बघू आपण. आणि तर आता हे सोन्याचे कानातले परत घालेन मी, पण दाखवते तुम्हाला कानातले. हुक पडला खाली. असे कानातले होते माझे, असं मी घालणार.
ते पण तुटले का काय? तुटायचं इथंच का न घालताच तरी असं कानातले. ठीक आहे, आपण साडीवर छान वाटलं तर मग घालणार आहे, नाहीतर मग नाही. असंच हुक पडला तर हुक शोधला पाहिजे. आणि हे बिंदी पण आहे वाटतं काय? हां, बिंदी पण आहे वाटतं. बिंदी मस्तच आहे. कधी घातली नाही मी, कधीच नाही घातली अशी. <laughs> असं घालायचं आहे वाटतं, बिंदी नाही कधी घालत. तर बघूया साडी आता ज्यावेळेस येईल आपली शिवून त्याच्यानंतर. चला तर लाईव्ह वगैरे येईल. तब्येत थोडी माझी डाऊन झाली म्हणून परत आपल्या लाईव्ह वगैरे येतील, तर सर्वांनी बघा आणि खूप सारा सपोर्ट करा. तरी मी कधी घातलं नव्हतं, कधीच नाही बरं का बोलतात ना, तर म्हणजे ट्रेंड चालू आहे म्हणून घातले. बघायचं छान आहे तसं बघायला गेलं तर ठीक आहे. याची प्राईस काहीतरी 160 का काहीतरी आहे. हां, 160 रुपयाला घेतलं मी, 162 का काहीतरी. छान आहे, बघू. चला तर हा ब्लॉग एंड करते. आणि या लाईव्हमधून तेच सांगायचं आहे की सॉरी व्हिडिओमधून की आपली आजारी असल्यामुळे लाईव्ह बघेन, जमेल तेव्हा घेईन मी. रिकवर झाली तब्येत तर नक्की घेईन. चला बाय.